बरेचसे एक्झिट पोल आम्हाला थोडा पुढे दाखवत असले तरी त्यापेक्षा कितीतरी पटीनं आम्ही पुढे आहोत. मी सांगितलं कालही, 35 जागेच्या कमी महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा येणार नाही. हा सर्वे भंकस होता, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. हे सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेला हा सर्वे आहे. ते खुर्चीवरून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हे त्यांचं लालूल चांगण करत राहतील, हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे. मी कालही म्हणालो आणि आजही सांगणार, महाराष्ट्रात 35 पेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू आणि आमच्या महाविकास आघाडीचं निर्विवाद वर्चस्व महाराष्ट्रात आपल्याला दिसेल.
तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला, पण सगळ्यात महत्त्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. विदर्भात काँग्रेसचा उद्या तुम्ही कुठे बघता?
विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहीत आहे की विदर्भातूनच लाट तयार झाली होती. विदर्भातील जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. लोक चिडून सरकारविरुद्ध मतदान करण्यासाठी आली होती, रस्त्यावर आली होती. हे वातावरण होतं आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाही तरी जनतेची निवडणूक झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या 10 पैकी 10 जागा ही महाविकास आघाडी जिंकेल. हे काही पोल बिल हे सांगतायत ते आम्हाला याच्यावर अजिबात आम्ही विश्वास ठेवणार नाही. आणि 10च्या 10 जागा एकदम सुंदर वातावरण आणि सरकार विरुद्ध संताप हा असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र दाल में कुछ काला है.
हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल असं जे आहे सामनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे 4 जूनच्या निकालात.
आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडंट सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून 295 ते 300 जागा जिंकतील. त्यामुळे हुकुमशहाचा अस्त हा ठरलेला आहे.
राम कदम म्हणतात काही लोक गांजा पिऊन हे सगळं करतात, जर 4 जूनच्या निकालानंतर हे खोटं ठरलं तर संन्यास घेईल का, राजकीय संन्यास घेईल का?
नाही, असं हे गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला माहीत आहे. काही लोक आता सोडल्यानंतर गांजाची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लखलाभ आहे. त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते ते बोलत असतील कदाचित त्याच्यातून, परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल. आता संन्यास विन्यास राजकीय कुणाला घ्यायची पाळी येईल हे 4 तारखेनंतर कळेल.
भाऊ, काल रवी राणा म्हटले की उद्धव ठाकरे निकालानंतर 15 दिवसात महायुती सोबत येणार.
पण काय कुठलं स्थान आहे त्या रवी राणाचं? लचटपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस, न बोलवताही पडणारा माणूस, जबरदस्ती न चिपकणारा माणूस, अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस, त्या माणसाला किती महत्त्व द्यायचं? त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही. तो काही मोठा नेता नाही, तो भाजपचा काही स्पोक्सपर्सन नाही, भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही. तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो. त्यामध्ये मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याची गरज पडत
उद्या मतमोजणी होणार आहे, संपूर्ण देशाचं लक्ष लागणार आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितले. ईव्हीएम बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी व्यक्त केल्या आहे. काय?
नाही. आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत, बारकाईनं लक्ष आहे. आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत, काउंटिंग एजंट, त्यांच्या संदर्भात त्यांना दक्ष राहायचं. त्यांना शेवटपर्यंत निकाल, अंतिम निकाल येईस्तोवर बाहेर पडायचं नाही, आहे तिथेच राहायचं. त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच C17 फॉर्मला टॅली करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार आहे. तुम्ही पहिल्यांदा टॅली करून द्या EVMमध्ये झालेलं मतदान आणि आमच्याकडे असलेलं C17 मतदान फॉर्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा, अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहेत. 1 तास लेट झालं तरी चालेल, पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी ही तपासणी व्हावी, C17ची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात करावं, अशी आग्रही मागणी आमची असते.
काल आपले ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं होतं की 150 जिल्हाधिकाऱ्यांना धमकावलं गेलेलं आहे. त्यावरून आता निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस, म्हणजे काय ते माहिती द्या.
नाही, आता ते काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे, त्यांच्याकडे कुठल्या ना कुठले तरी सोर्स असेल, त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असेल.
Thank you.
नाही.
तुम्ही लाईव्ह आहे.
कन्हैया कुमार जी, उदित राज जी, जयप्रकाश अग्रवाल जी। और आज हम सबके सब लोग कांग्रेस के तमाम साथी, तमाम वरिष्ठ नेतागण अभी इंतजार कर रहे हैं हमारे नेता राहुल गांधी जी का।
वो यहां पर आएंगे, हमें संबोधित करेंगे। मेरे बाद कन्हैया कुमार जी और जयप्रकाश जी भी अपनी बात यहां पे रखेंगे, देवेंद्र यादव जी भी अपनी बात रखेंगे, जिन्होंने प्रदेश अध्यक्ष होने के नाते यहां पे सबका आयोजन किया है। मैं बहुत ही संक्षिप्त में आप सब लोगों के बीच में कांग्रेस पार्टी की केवल एक दो बातें रखूंगा। साथियों, ये हम लोगों का शहर दिल्ली शहर, हम लोगों के इस शहर के अंदर क्या खासियत है? हमारे शहर के अंदर, दिल्ली के अंदर काम करने वाले लोग ज्यादातर वो लोग हैं जो छोटे छोटे कारोबारी हैं, ज्यादातर लोग हैं जो इन छोटे छोटे कारोबारों के अंदर काम करते हैं। और पिछले 10 वर्षों के अंदर जब से कांग्रेस की सरकार गई है, मैं आप लोगों के सामने रखना चाहता हूं, आप मुझे बताएं, हम लोगों के समय में राजीव आवास योजना के तहत केंद्र सरकार ने 65,000 झुग्गी झोपड़ी वालों के लिए मकान बनाने का पैसा दिल्ली को दिया था। क्या नरेंद्र मोदी सरकार ने एक भी पैसा किसी भी झुग्गी वाले को मकान बनाने के लिए दिया? एक भी नहीं दिया। हम लोगों के समय में रेहड़ी पटरी आजीविका सुरक्षा कानून हमने बनाया ताकि हमारे रेहड़ी पटरी धारकों को अपनी जिंदगी को बिताने के लिए पुलिस के डंडे और कॉरपोरेशन के डंडे बार बार ना खाने पड़े। उसका कहीं पर भी किसी भी जगह के ऊपर पूरे हिंदुस्तान में इन लोगों ने उसको नहीं अपनाया, उसको उसका पालन नहीं किया। यह नरेंद्र मोदी सरकार की देन है। हम लोगों के समय में Narela industrial area, Bawana industrial area, Badli industrial area, DDA ने जमीन काट काट करके डीएसआईआईडीसी को दी, केंद्र सरकार ने दिया। और ये कौन से छोटे इंडस्ट्रियल एरिया हैं जहां पे 250 गज की इंडस्ट्रीज हैं, 200 गज की इंडस्ट्रीज हैं, 200-200, 250-250 गज के कुटीर उद्योग, छोटे उद्योग, मध्यम उद्योग चलते हैं, जिसमें हर एक के अंदर किसी में 50, किसी में 10, किसी में 20 आदमी काम करते हैं। ये हम लोगों को आजीविका देता है। मैं आपसे पूछता हूं, हमारी कांग्रेस पार्टी।